MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
सर्व जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरंच मला भरघोस मतांनी त्यांनी निवडून दिलं. त्याच्यामध्ये आमची होलाराळी असो, सय्यदबाबा नगर, संजय नगर, साईनगर, काचाळी आणि सिद्धार्थनगर या जनतेने इतकं प्रेम दिलं मला, मला इतका आनंद झाला आहे की आता इथून पुढं फक्त त्यांच्यासाठी काम करायचे, शिरूरच्या आम सर्व जनतेसाठी. सगळ्या प्रभागामध्ये काही समस्या असतात तेवढं आपल्याला फक्त समाजसेवा करायची, लोकांचं कामं करायचं, एवढीच मला अपेक्षा आहे. त्याचं श्रेय मी सर्व मतदार बंधू भगिनींना देईल आणि आदरणीय देशाचे दानशूर उद्योगपती आदरणीय प्रकाशभाऊ धारीवाल, आदित्य शेठ धारीवाल, धारीवाल कुटुंबाला सगळ्यात जास्त मी देईल, का की ते कुटुंब माझं दैवत आहे. यांनी मला वारंवार कसं राहायचं जनतेमध्ये हे पहिल्यापासून 2007 पासून त्यांनी मला शिकवलेलं आहे. त्यांचे आशीर्वाद खूप आहे मला. मतदारांना एवढं सांगायचं आहे मला की आदरणीय कार्यसम्राट आमदार अशोकबापू पवार, शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आणि मुन्ना चोरडिया यांनी वारंवार चांगल्या पद्धतीचा शिरूरचा विकास करण्यासाठी त्यांनी हा शरदचंद्रजी पवार साहेबांचा तुतारी हा पॅनल टाकला. मी त्यांचं पण मनापासून आभार मानतो आणि सर्व जनतेला चंद्रकांत बोरा पण आणि मी सगळ्या मतदार बंधू भगिनींना सांगतो की माझं घर हे 24 तास तुमच्यासाठी कायम सदर्व काम करण्यासाठी उघडं राहील. तुम्ही मला केव्हाही कधीही कसल्याही बाबतीचं काम असेल तर माझ्या सगळं संपर्क साधा. आणि सगळ्यांचे कामं करण्यासाठीच तुम्ही मला निवडून दिलंय. मला फक्त विकास करायचा आहे बस, बाकी काही नाही. शिरूरचा नगरसेवक आहे एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. सर्व जनतेला माझं मनापासून आभार मानतो की मला चांगल्या भरघोस मताने मला निवडून दिले.